छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. पथ्रोट वसुंधरेवरील म्हणजेच पृथ्वीवरील वने, माती, हवा, पाणी, जैवविविधता यांसह सर्व नैसर्गिक संसाधनांचा काळजीपूर्वक वापर करणे तसेच पुढील पिढ्यांसाठी त्याचे संवर्धन करणे, मानवनिर्मित कृतीमुळे पृथ्वीवर होणारे प्रदूषण आणि पर्यावरणाची नासाडी रोखणे किंवा त्याला आळा घालणे याविषयी जनजागृती होण्याची गरज आहे. अचलपूर तालुक्यातील युवक दरवर्षी वेगवेगळ्या भागांत रोपे लावून वसुंधरेला हिरवीगार करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामध्ये आतापर्यंत पंधराशेपेक्षा अधिक वृक्षांची लागवड करण्यात आली आहे. त्यातील हजाराच्या वर वृक्ष आज जिवंत आहेत. हे विशेष संयुक्त राष्ट्रसंघाच्या आकडेवारीनुसार गेल्या दहा वर्षात पृथ्वीच्या तापमानामध्ये जेवढी वाढ झाली आहे त्यापैकी पंच्याऐंशी टक्के तापमान वाढ एवढ्या एकट्या कार्बन डायऑक्साईडमुळे झाली आहे. खजिन इंधने मानवनिर्मित कार्बन डायऑक्साईडच्या उत्सर्जनाचे मोठे स्रोत आहे आणि ज्या ज्या वाहनांचा ऊर्जेचा अतिरेकी वापर करत असतो त्या त्यावेळी खजिने इंधने जळून कार्बन डायऑक्साईडची निर्मिती करत आपण जागतिक तापमानवाढीला हातभार लावत असतो. आपल्या इतर छोट्या मोठ्या कृतीतूनही पर्यावरणास घातक ठरणाऱ्या वायूंची निर्मिती होत असते. या फाउंडेशनमध्ये शासकीय कर्मचारी, शेतकरी, शेतमजूर, विद्यार्थी तर छोटे छोटे व्यवसाय करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत असलेल्या सर्व वयोगटातील सदस्यांचा समावेश आहे. या फाउंडेशनच्या पर्यावरण रक्षण आणि संवर्धन शास्त्र असून या माध्यमातून दरवर्षी पावसाळा सुरू झाला की हे तरुण रोपटे लावण्याचं काम करताय. विशेष म्हणजे आतापर्यंत फाउंडेशनतर्फे एक हजारांची पाचशेहून अधिक वृक्षांची लागवड करण्यात आली असून त्यापैकी एक हजाराच्या वर झाडे आज जिवंत आहेत. आज वाढती लोकसंख्या आणि विकासाच्या नावाखाली कित्येक वर्ष जुनी झाडे तोडली जात आहे. त्यामुळे पर्यावरणाचा समतोल पूर्णपणे बिघडत चाललाय. तेव्हा जास्तीत जास्त झाडे लावायचा वनराई फाउंडेशनचा प्रयत्न असून पथ्रोट परिसर हिरवा करण्याचा त्यांनी जणू काही विडाच उचललाय, जेणेकरून आपली जमीन पूर्ण हिरवीगार दिसेल. तरुणांच्या सक्रिय सहभागातून सर्वांना निरोगी वातावरण मिळू शकेल आणि पर्यावरण संरक्षण आणि संवर्धन याविषयी नागरिकांमध्येही जनजागृती होऊ शकेल, यासाठी हे संवर्धन केलं जात आहे. यावर्षीही अनेक प्रजातीच्या रोपट्यांचं रोपण गावातील नवीन लेआउटमध्ये असलेल्या खुल्या जागेत करण्यात आलं असून आजतागायत जवळपास पाचशे रोपट्यांचे रोपण करण्यात आलं आहे. एवढंच नव्हे तर देवराई फाउंडेशन अमरावतीचे डॉक्टर राजेश शेरेकर यांच्यामार्फत मिळालेल्या चिंच, वड, पिंपळ, शेवगा अशा विविध रोपट्यांचे सीडबॉलचे सातपुडा पर्वताच्या पायथ्याशी असलेल्या भुलेश्वरी संस्थान येथे काल रोपण करण्यात आले. सुधीर मोहोड, प्रमोद निर्मळ, पंकज कडू, गौरव बावणे, अमोल शेंडे, संदेश खांडेकर, विनोद मेश्राम, राहुल महानकर, गोपाल उके यांनी वनराई फाउंडेशनची स्थापना दोन हजार एकवीसमध्ये करून सर्वप्रथम गावामध्ये वृक्ष लागवड आणि संवर्धन चळवळ सुरू केली.
आज दुर्योधन म्हस्के, आदेश बावणे, प्रणय बावणे आणि आकाश काळे, शाहू मोहोड व जय मेश्राम सारखे असंख्य अबालवृद्ध या चळवळीत सहभागी होत आहेत. वृक्षाची होत असलेली कत्तल आणि त्यामुळे बिघडत असलेल्या पर्यावरणाचा समतोल पाहता आपण आम्ही वृक्षारोपण आणि संवर्धन याचं महत्त्व लक्षात घेऊन दोन हजार एकवीसला वनराई फाउंडेशनची गावात स्थापना करून आजपर्यंत शेकडो वृक्ष लावून त्यांचे संगोपन केले. एवढंच नव्हं तर देवराई फाउंडेशन अमरावतीचे डॉक्टर राजेश शेरेकर यांच्याकडून जवळपास पाचशे सीडबॉल मिळवून त्यांचे सुद्धा रोपण करण्यात आले.
सार्वत्रिक प्र- प्रदूषण व पर्यावरण
सार्वत्रिक प्रदूषण व पर्यावरण ऱ्हासाच्या या काळात माझे कुटुंबीय व मित्रवर्गाला
ऱ्हासाच्या या काळात माझे कुटुंबीय व मित्रवर्गाला पर्यावरण संरक्षणासाठी
पर्यावरण संरक्षणासाठी व वृक्ष लागवडीसाठी प्रोत्साहित करेन.
व वृक्ष लागवडीसाठी प्रोत्साहित करेन. पर्यावरण संरक्षण हे अखिल मानव जातीसाठी आज अत्यावश्यक बनले आहे.
पर्यावरण संरक्षण हे अखिल मानव जातीसाठी आज अत्यावश्यक बनले आहे.
यावर माझा ठाम विश्वास आहे.
त्यावर माझा ठाम विश्वास.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर दांडगे, पथ्रोट.